नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ठाकरे ब्रँडचा कशा पद्धतीनं बँड वाजला त्याच्यावरती आता भरपूर व्हिडिओ झालेले आहे. एक पुढचा टप्पा म्हणजे महाराष्ट्रातलं विरोधी पक्षांचं राजकारण हा मुद्दा आम्हाला महत्त्वाचा वाटतो आणि तो या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवायचा आहे. 1990ला अतिशय जोरकसपणे भाजप आणि शिवसेना यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये 90-92 आमदार निवडून आणले होते आणि एक सक्षम बळकट असा विरोधी पक्ष पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तयार झाला. त्याच्या आधी काँग्रेस आणि काँग्रेसमधलेच पुन्हा शरद पवार सारख्यांनी बाहेर जायचं आणि बाकीच्या सगळ्या समाजवादी, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट, साम्यवादी अशा सगळ्या गटांना एकत्र करायचं आणि काहीतरी एक करायचं. पण पूर्णपणे नवीन पद्धत, पूर्णपणे नवीन ह्याचा विरोधी पक्ष म्हणून जर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तयार झाला असेल तर तो 1990. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये 2014ला भले जरी विरोधात निवडणूक लढवली असली तरीही भाजप आणि शिवसेना तशा अर्थाने एकत्र होतं, कारण की त्यांनी आधी लोकसभा एकत्र लढवली होती. निकालानंतर 2-3 महिन्यानं का होईना पण ते सरकारमध्ये सामील झाले आणि परत एकदा जे विरोधक होते ते आता सत्तेवर आले आणि ते काहीतरी राबवून दाखवत आहेत हे चित्र सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं. आता तेव्हाचा जो विरोधी पक्ष होता शरद पवार, त्यांचे काहीतरी 40-41 आमदार होते आणि विरोधी पक्ष असलेला काँग्रेस त्यांचे 42 होते, म्हणून त्यांचा विरोधी पक्ष नेता झाला राधाकृष्ण विखे पाटील. आता जबाबदारी ही होती की हे जे विरोधक आहेत तेव्हाचे, त्यांनी सक्षमपणे आपण विरोधी पक्ष आहोत ही भूमिका पार पाडायला पाहिजे होती. अडचण अशी झाली की ह्या विरोधकांना विरोधक म्हणून राहायची सवयच नव्हती. जसं सत्ताधारी आहेत त्यांना सत्तेवरती राहायची सवय नव्हती, ते विरोधक होते त्याच पद्धतीनं म्हणून शिवसेनेसारखे कायम सत्तेमध्ये असताना सुद्धा खिशामध्ये राजीनामे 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 करत विरोधी पक्षासारखं वागत होते. आणि नेमके तेव्हा जे विरोधी पक्षामध्ये होते ते सत्ता पक्षाशी चुंबाचुंब करत असताना, जसं शरद पवारांनी 2014ला निकाल लागायच्या आतच बाहेरून पाठिंबा त्या सरकारला जाहीर केला, कारण की विरोधक बावचळलेले होते, त्यांना विरोध करता येत नव्हता, सत्ताधाऱ्यांना सुधरत नव्हतं कारण की त्यांना सत्ता राबवता येत नव्हती. ही सगळी गोंधळाची परिस्थिती राजकीयदृष्ट्या 2014मध्ये आहे होती असं तेव्हाचे अभ्यासक सांगत होते. त्याच्यातला एक जो इलेमेंट होता देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व आणि भारतीय जनता पक्ष, ह्याला विनाकारण ह्या सगळ्यांनी अंडर एस्टिमेट केलं. ह्यांना कसं जमत नाही, ह्यांचं काही खरं तर कसं खरं नाही, ब्राह्मण मुख्यमंत्री कसा चालणार नाही, 122 आमदारांच्या जोरावरचा पक्ष कसं काय टिकेल.
पण हळूहळू आश्चर्य घडत गेलं. इतके मराठा मोर्चे तेव्हा निघाले, अतिशय घाणेरडा विषारी प्रचार पण झाला की आरक्षण मागतोय तुझी बायको नाही. या सगळ्या मराठा मोर्चांच्या पाठीमागे शरद पवार आणि त्या शक्ती कशा होत्या सगळ्यांना माहिती. एवढं सगळं होऊन कोरेगाव भीमाची दंगल उसळली, एल्गार परिषदेचा धिंगाणा करून झाला, सगळं सगळं झालं. हे कमी पडलं म्हणून की काय nashik वरून एक शेतकऱ्यांचा पायी मोर्चा Mumbai ला कसा निघाला आणि हे कसं वादळ आहे, Mumbai ला कसं जाऊन धडकणार, सगळे नाटकं 2014 ते 19 मध्ये करून झाले. या सगळ्या काळामध्ये सगळी मरमर करून सुद्धा तेव्हाचे विरोधक असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना आपण एक प्रबळ असे विरोधक आहोत हे चित्रच तयार करता नाही आलं. 2019ला निकाल लागले तेव्हा सुद्धा यांच्या हातात सत्ता आलेली नव्हती, एक लक्षात घ्या. या दोघांचे मिळून परत आमदार काहीतरी 97-98 वर जाऊन अडकलेले होते. मला वाटतं राष्ट्रवादीचे 54 होते आणि काँग्रेसचे 44 होते, तिथंच अडकले होते. हे काही तरी सुद्धा 2014 ते 19 या काळामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये प्रबळ असा प्रचार करून फक्त आणि फक्त ह्यांनी जातीय मुद्दा मराठा आरक्षणाच्या निमित्तानं तयार केलेला होता. पण त्या देवेंद्र फडणवीस यांच्या रागापायी आणि ह्यांच्या गळाला त्याच्यातली जी कमकुवत दुवा होता तो मासा लागला उद्धव ठाकरे, आणि त्यांनी त्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं जांगडगुत्ता करून ते सरकार आणलं, जी नंतर 2.5 वर्षात कोसळलं. परत पुन्हा मी सांगतो, परिस्थिती अशी आली की महाराष्ट्रामध्ये पुन्हा जुनी जी काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती ती तर बाहेर पडल्याची, म्हणजे ते उद्धव ठाकरेंबरोबर असताना शिवसेनेतला परत मोठा घटक भाजपबरोबर येऊन जो 1990 पासून महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष म्हणून जो बळकट अशी युती होती ती परत एकदा 2022 जूनमध्ये सत्तेवरती आली. आता त्याच्यामध्ये परत पुन्हा बाहेर पडलेले जे उद्धव ठाकरे होते, बाहेर राहिलेले, आणि राज ठाकरे तर 2006 पासूनच बाहेर आहे. ह्या दोन ठाकरे ब्रँडला एकत्र करून त्यांच्या पाठीमागं सगळा विरोधी पक्ष कसा आहे, कारण की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं तर बळ सगळं संपून गेलं होतं. तरी लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 13 खासदार निवडून येऊन एक सर्वसामान्य लोकांनी पण असं दाखवून दिलं की बाबा तुम्ही विरोधी पक्ष म्हणून बळकट होऊ शकता, या प्रादेशिक पक्षांवरती आमचा भरोसा नाही. भाजपला आणि किंवा भाजप सेना युतीला विरोध करायचा असेल तर काँग्रेसच बळकट विरोधी पक्ष होऊ शकतो, हे सर्वसामान्य लोकांनी लोकसभा निवडणूक 2024 मध्ये प्रत्यक्ष मतातून दाखवून दिलं होतं. 13 इतके मोठ्या प्रमाणामध्ये खासदार काँग्रेसचे निवडून आले होते की त्याच्या आधी गेल्या 4 निवडणुकात ते आलेले नव्हते. हे सगळं एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यापासून कुठलंही शहाणपण न घेता परत एकदा जो महाविकास आघाडीचा खेळ ज्या आणि जशा पद्धतीनं करण्यात आला, सगळ्यांनी एकमेकांचे पाय ओढायचा प्रयत्न केला, लगे मुख्यमंत्री कोण व्हावं याची चर्चा सुरू झाली विरोधी पक्षात.
जेव्हा की तुमचं जे काही सध्या मिळालेलं यश आहे ते अजून बळकट करणे, गाव पातळीपर्यंतचे कार्यकर्ते हे करणे. आणि दुसरा जो मुद्दा आता आम्ही तुमच्यासमोर ठेवतो की विरोधी पक्ष म्हणून ही आपलीच जबाबदारी आहे की नंतर आपण सत्तेवरती येऊ शकतो. देशभरामध्ये सुद्धा काँग्रेसला सगळ्या शिव्या देऊन झाल्या. योगेंद्र यादवचा तर लेख आहे 2019च्या निकालानंतर, काँग्रेस should die, काँग्रेसने मर जाना चाहिए, काँग्रेस मेलीच पाहिजे, लेख आहे योगेंद्र यादवचा. कारण की हे म्हणजे कसा अडथळा आहे आणि विरोधकांना एक येऊ देत नाही आणि हे काही करत नाही. लोकांनी तरीही त्यातल्या त्यात काँग्रेसच बाकीच्या पेक्षा दुसरा म्हणून पर्याय मला काँग्रेसच स्वीकार्य म्हणून त्यांना 99 जागा दिल्या 2024च्या निवडणुकांमध्ये. आता आम्ही जो उपस्थित करतोय तो प्रश्न असा आहे की ठाकरे ब्रँड म्हणून तुम्ही जे म्हणत होते ते बाजूला ठेवा, पण दुसरा काँग्रेस शिवायचा पक्ष म्हणून कोण शिल्लक आहे? ते सगळे जुने जे समाजवादी होते, एक नाही त्याच्यामध्ये पुन्हा प्रजा समाजवादी आणि संयुक्त समाजवादी असे दोन तुकडे महाराष्ट्रामध्ये होते. काँग्रेसमधले स्वामी रामानंद तीर्थ आमचे या ठिकाणचे खासदार राहिलेले आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते राहिलेले, त्यांचे सगळे शिष्य पद्मविभूषण गोविंदभाई श्रॉफच्या नेतृत्वाखाली बाहेर पडून त्यांनी लीग ऑफ सोशलिस्ट वर्कर्स नावाचा नवीन पक्ष तयार केला होता. प्रजा समाजवादी पक्ष, संयुक्त समाजवादी पक्ष, लीग ऑफ सोशलिस्ट वर्कर, शेतकरी कामगार पक्ष, CPI, CPIM, लाल निशाण पक्ष, किती किती तुकडे पडलेले होते सगळे त्या ह्याचे. समाजवादी चळवळीचे आणि साम्यवादी चळवळीचे त्यांच्या पक्षाचे किमान 25 तरी डझनभर, 2 डझनभर तर तुकडे महाराष्ट्रातच होते. हे सगळे कुठे गेले आता? तो शेतकरी पक्ष, कामगार पक्ष जो माझ्या परभणीमध्ये ज्याचा आमदार होता, ज्याचा खासदार होता, ज्याचा नगराध्यक्ष होता, अक्षरशः नंतर त्यांचे सगळे सद्दी संपल्याच्या नंतर बाकीचे सगळे गट तट एकत्र करून निदान नगरपालिकेची निवडणूक तरी आपण स्थानिक आघाडी करून करू. माझ्या स्वतःच्या घरात ती बैठक झालेली आणि ती आघाडी निवडून आली. बाबूराव मठपती म्हणून वडिलांचे एक ज्येष्ठ मित्र होते, त्यांना नगराध्यक्ष म्हणून बसवलं. सामान्य घरातला कार्यकर्ता चळवळीतला फक्त. इथपर्यंत म्हणजे ही 1985ची मी गोष्ट सांगतोय, इथपर्यंत विरोधकांच्या राजकारणामध्ये धुगधुगी होती. म्हणजे विरोधक म्हणजे हे जे डावे म्हणतो मी. नंतर तर अशी परिस्थिती आहे की हे कधी आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये हे संघाबरोबर आणि बाकीच्यांबरोबर गेले आणि नंतर अडवाणींनी रथयात्रा काढल्याच्या नंतर त्यांच्या विरोधात हे परत काँग्रेस बरोबर गेले. म्हणजे ते बूड नसलेला तो लोटा असतो ना, इकडं इकडं त्याचं काही कळच ना, असं यांचं होऊन बसलं. मग यांनी त्या मोरारजी देसाईच्या विरोधामध्ये ते चरणसिंगांना पाठिंबा दिला, बाहेर पडले चरणसिंगांना काँग्रेसने पाठिंबा दिला, तरी ते सरकार टिकलं नाही 6 महिन्याच्या पुढं. नंतर विश्वनाथ प्रताप सिंगांच्या सरकारमधून बाहेर पडल्याच्या नंतर चंद्रशेखर यांनाही काँग्रेसला पाठिंबा दिला आणि त्यांनी तो घेतला. खरं तर जुना अनुभव ओळखून हे तथाकथित जे बाकीचे डाव आहेत, नंतर मग तो ठाकरे ब्रँड आपण म्हणतो विरोधकातला, त्याच्या आधीचा समाजवादी ब्रँड होता ना विरोधकांचा, तो बोंबलला. कधी ते शरद पवारांच्या मागे लागले, कच्छपी लागले, कधी ते विश्वनाथ प्रताप सिंगांच्या कच्छपी लागले, मग भाजपच्या विरोधामध्ये काँग्रेसच्याच कच्छपी लागले. इतकं कमी पडलं म्हणून की काय ते PV नरसिंहरावचं सरकार ते पडल्याच्या नंतर ह्यांनी देवेगौडांना पाठिंबा दिला काँग्रेसवाल्यांनी, म्हणजे त्यांनी देवेगौडांसाठी काँग्रेसचा पाठिंबा स्वीकारला, तेही सरकार गेलं. गुजरालचा पाठिंबा घेतला, गुजराल यांना पाठिंबा यांच्यासाठी पाठिंबा मिळवला, तेही सरकार गेलं. म्हणजे 4 पंतप्रधान हे जे तथाकथित डावे आणि लेब्रांडो आहेत यांचे, त्याच्यामध्ये एका अर्थाने म्हणजे खरं तर ते काँग्रेसवाले होते पण ह्यांच्यातले होते म्हणून मोरारजी देसाई, चरण सिंग, विश्वनाथ प्रताप सिंग, चंद्रशेखर हे 4 आणि नंतरचे परत 2 देवेगौडा आणि गुजराल, 6 पंतप्रधान या देशामध्ये भाजप आणि काँग्रेसच्या शिवायच्या ह्या सगळ्यांनी मिळून देण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळी ते फसलं. आज परिस्थिती अशी आहे की ठाकरे ब्रँडचं तर बँड वाजलाच, पण बाकीचे म्हणून जे विरोधी पक्ष होते महाराष्ट्रातले, डावे, समाजवादी, पुरोगामी म्हणून घेणारे, त्याही सगळ्यांचा बँड वाजलाय. त्यांचा खासदार सोडा, त्यांचा एखादा आमदार तरी कुठं निवडून येतो की नाही अशी परिस्थिती आहे. आज महाराष्ट्रातली परिस्थिती अशी होऊन बसली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. एकीकडे सत्ताधारी भाजप, त्यांच्याबरोबर असलेले एकनाथ शिंदे आणि अजित पवाराचा जो काही बळकट गट आहे तो, आणि त्याच्या विरोधामध्ये ज्याचं नाव घ्यावं असं फक्त परत काँग्रेस आघाडीच, बाकीचे सगळे पुरोगामी कुठल्या कुठे गेले आणि काहीतरी जोड तमाव जोड जुगाव जुंग जांगडगुत्ता करून शरद पवार. परत एकदा केवळ ठाकरे ब्रँडचाच नाही, विरोधकांच्याच ब्रँडचा बँड वाजलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.